दिव्यातील दातिवली येथील गणेश विद्यालयात सकाळ बालचित्रकला स्पर्धेसाठी रविवारची सुट्टी असताना सुद्धा झोपेला रामराम करून, खेळाला दांडी मारून मोठ्या उत्साहात हातात ब्रश, रंगाचे कुंचले घेऊन विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेसाठी गर्दी करून उपस्थित होते. विद्यार्थ्यांबरोबर शाळेचे शिक्षकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावीच्या गटातून दिवा शहरातील विविध शाळांमधून जवळपास चारशे विद्यार्थी सहभागी झाले होते. क गटातून सहावीतील आर्या पाटील आणि स्वरा पवारने बस स्टँड सुरेख रंगसंगतीने चित्र रेखाटले, तर सातवीतील समृद्धी सुहास आणि प्रियांशू म्हात्रे याने खेळातील रस्सीखेच चित्र काढून त्या चित्राला आकर्षक रंग दिले. आठवीतील यश कुले यांनी आपल्या सहलीतील अनुभवातून ऐतिहासिक वास्तूचे चित्र साकारले, तर ब गटातून चौथीतील स्वरा घाणेकर आणि तिसरीतील अगया गुप्ता या चिमुकल्यांनी माझी मैत्री या विषयावर सुंदर चित्र काढले. यावेळी चित्र काढताना मुले आपल्या भावविश्वात रम हरवून गेली होती. चेहऱ्यावर हास्य आणि समाधानाचे चित्र रंगत होते. गणेश विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष साईनाथ म्हात्रे यांनी या स्पर्धेला भेट देऊन मुलांना मार्गदर्शन करून त्यांचे कौतुक केले, तर दिव्यातील नवनिर्वाचित नगरसेविका दर्शना म्हात्रे आणि साक्षी मढवी यांनी स्पर्धेला भेट देऊन लहान मुलांमध्ये जाऊन मुलांशी हितगुज केले. प्रसंगी सर्व सहभागी शालेय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक अनिल भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षिका पूनम बुधवंत यांनी मुलांच्या बैठक व्यवस्था आणि इतर कामे पाहिली.
सकाळ आयोजित चित्रकला स्पर्धा ही गणेश विद्या मंदिरमध्ये होत आहे. आम्हाला कळाल्यावर आम्ही इथे भेट द्यायला आलो. या लहान मुलांना प्रो- त्यांना प्रोत्साहित बघून आम्हाला खूप छान वाटलं. सकाळी ही चित्र चित्रकला स्पर्धा आयोजित करून या मुलांच्या कलागुणांना वाव दिली आहे. शिवसेना दिवा शहरातर्फे आम्ही सकाळ पत्राचे खूप आभारी आहोत. अशाच लहान मुलांना प्रोत्साहित करणाऱ्या चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करत राहावी अशी आशा बाळगतो.
सकाळ वृत्तपत्र पत्र आयोजित चित्र आज गणेश विद्या मंदिरमध्ये आयोजित केले आहे आणि खरंच खूप सुंदर आयोजन केलं आहे. लहान मुलांचा प्रतिसादही खूप सुंदर आहे त्यांना. अं, तर मी त्या अं, चित्रकला स्पर्धेत भाग घेतलेला सर्वांना शुभेच्छा देते आणि सकाळच्या संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देते की त्यांनी खूप सुंदर अ, अ, आयोजन करून लहान मुलांच्या अ, म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला ज्या मनात असतात त्या पेपर साठी म्हणजे नुसतं पेपरवरती उतरवणं, त्याच्याने आपल्या मनातील काय भावना आहेत त्या आपण पेपर पेपरवर.